आज आपण पाहणार आहोत सुविचार. हृदयात दोनच शब्द असतात, ते म्हणजे आई. 2. तारुण्याचा काळ हा पुढील जीवनाचा मार्गदर्शक असतो. 3. संस्कार आणि विकास जो साधतो तो मनुष्य व जो साधत नाही तो पशु होय. नंबर 4. अपयशाने डगमगू नका व यशाने फुशावरून जाऊ नका. नंबर 5. आपली स्तुती आपण करू नये, ना ती इतरांना करू द्यावी. नंबर 6. जीवन हे सुख आणि दुःख याचा संगम होय. नंबर 7. सुखात वाटेकरी खूप असतात, दुःखात जो वाटेकरी असतो तोच खरा आपला मित्र असतो. नंबर 8. भीड ही भिकेची बहीण आहे. 9. स्त्री ही अशी व्यक्ती आहे, तिला नवऱ्याची बायकोच होऊन चालत नाही, तर वेळप्रसंगी तिची मैत्रीण व त्याची आईसुद्धा व्हावी लागते. नंबर 10. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. 11. शिक्षणाने माणसातील अज्ञान संपते. 12. सुखदुःखात आपल्याबरोबर असलेला मित्र हाच खरा मित्र. 13. ग्रंथ हेच आपले गुरु. 14. पुस्तकांनी मनाचा विकास साधतो. 15. खरा मित्र आपली पुस्तके होय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.